नमस्कार, आपण पाहता टी व्ही वन जनसेवा. आळेफाटा येथे पंधरा ऑगस्ट निमित्ताने स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा. आळेफाटा येथील श्री जे R Gunjal English medium school येथे आज पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या शाळेचे खास आकर्षण म्हणजे शंभर मीटर तिरंगा सुमारे आठशे विद्यार्थ्यांनी आळे गावातून रॅली तयार करून सादर केला. विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व व स्वातंत्र्य मिळवण्यासाठी स्वातंत्र्य सेनानींचे योगदान याविषयी मार्गदर्शनपर भाषणे दिली. देशभक्तीपर गीते सादर करून देशभक्तीपर नाटके दिली. भाषण स्पर्धा व देशभक्तीपर वेशभूषेने सर्वांचे लक्ष वेधले होते. ध्वजारोहण डॉक्टर रबाजी हांडे यांच्या हस्ते झाले, तर शाळेचे मुख्याध्यापक ज्ञानेश्वर आरोटे यांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व पटवून दिले. संस्थेचे अध्यक्ष प्रदीप गुंजाळ व सेक्रेटरी मीनाताई गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रम संपन्न झाला.
त्या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे. भारत माता की, भारत माता की. हर्षल यांचे वडील श्री सुरेश जाधव आणि
आपला news channel T V one Janseva, संवाद मनामनाशी. यावरील सर्व बातम्या पाहण्यासाठी टी व्ही वन जनसेवा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. बातम्या व जाहिरातीसाठी आमचा दूरध्वनी क्रमांक आहे नऊ शून्य नऊ सहा शून्य सहा नऊ एक सात तीन.